नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. तर नवीन कांदे आलेत आणि कांद्याची चटणी बनवणं तर मस्त आहे आणि नवीन कांदे ज्यावेळेस येतात त्यावेळेस ही नक्की एकदा तरी ट्राय केलीच पाहिजे. तर ही तोंडी लावणीसाठी खूप छान अशी चटणी आहे. वेगवेगळ्या चटण्या खाऊन कंटाळा आलेला असतो, तर ही सहज साधी सोपी होणारी आहे. तर 2 कांदे इथे मस्त घेतले, ते चिरून घेतलेत, असे पाहत असेल तर एकदम बारीक चिरला आहे. तुमच्या आवडीनुसार थोडा मोठा चिरला तरी चालेल. कढईमध्ये तेल घालून घेतले, त्याच्यामध्ये जिरी मोहरीचा तडका द्यायचा आहे. याला कढीपत्ता किंवा अजून मसाले याची खूप जास्त मसाल्यांची किंवा कढीपत्ता कोथिंबीर याची गरज नसते, अगदी सहज साधी सोपी आहे. तर जिरी मोहरीचा तडका आणि कांदा बस एवढंच. तर मस्त तडका देऊन घेतला आहे, सगळा कांदा त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा कांदा तळताना मध्यम गॅसवरतीच तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल, कांदा पटकन लाल होणार नाही आणि तो छान असा कुरकुरीत तळला जाईल. जेणेकरून काय होतं, खाताना त्याचा मस्त क्रंचीनेस येतो आणि थोडासा कुरकुरीत लागतो तो. तर हे नक्की लक्षात ठेवायचं आहे, भरभर मोठ्या गॅसवरती जाऊन परतायचा नाही तो, नाहीतर तो पटकन लाल होतो आणि तो व्यवस्थित सॉफ्ट होणार नाही आणि थोडं कुरकुरीतसुद्धा लागणार नाही. तर व्यवस्थित असा त्याचा छान करपून झाला की त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार आणि मीठ एवढेच मसाले त्याला लागतात, खूप जास्त काही लागत नाही. लसूण हे ते किंवा तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता, पण ही अगदी सहज साधी सोपी पटकन अशी होणारी चटणी आहे. तर ही सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी सिंपल पद्धतीने खूप छान लागते. फक्त कांदा तळताना थोडेसे पेशन्स हवेत. छान असा कुरकुरीत कांदा तळून घेतला की ती खायलासुद्धा खूप छान लागते. तर तुम्हीसुद्धा ही नक्की ट्राय करू शकता. शेवटी फक्त मसाले टाकून झाल्यानंतर 2 मिनटं पटकन मोठ्या गॅसवरती तो परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तो छान कुरकुरीत लागेल. ही चटणी भाकरीसोबत किंवा जर चपाती करत असेल तर बिना तेलाची चपाती करून त्याच्यासोबत खाल्ली तर खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून नेक्स्ट अपडेट मिळेल.